नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, उद्या आहे इंदिरा एकादशी. ही जी एकादशी आहे तर ही पितृपक्षातील पंधरवाड्यामधील ही एकादशी आहे. त्यामुळे आपल्या घरातील एखादी कोणती इच्छा आहे ती इच्छा आपली पूर्ण होत नसेल, घरामधील एखाद्या व्यक्ती खूप प्रयत्न करत आहे पण त्या प्रयत्नांना यश मिळत नाही किंवा घरातील पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, आपल्या घरामधील कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे आणि त्या पानाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे त्याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता एकादशी कोणतीही असेल त्यावेळेस आपण बरेच सेवा म्हणा किंवा उपाय करतच असतो, कारण की एकादशीच्या दिवशी आपण म्हणा किंवा इतर ज्या तिथी वगैरे असतात त्या दिवशी आपण ज्या सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून आपल्याला ही जी एकादशी आहे तर ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे. कारण आपल्या घरामधील बऱ्याच वेळा काय होतं की आपण देवांच्या सेवा करत असतो पण आपल्या पूर्वजांच्या ज्या सेवा आहे त्यांच्या सेवा आपल्याकडून घडत नाही. आपल्या घराला मग पितृदोष लागलेला असतो. त्यावेळेस पण पिंपळाच्या वृक्षावरती पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून आपले पूर्वज जे आहेत तर हा जो पंधरवाड्याचा कालावधी असतो तर या 15 दिवसामध्ये आपले पूर्वज आपल्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरापर्यंत येत असतात. म्हणून मग आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही दारिद्र्य असेल किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता एकादशी असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आता एकादशीच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर जर तुम्हाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरी ज्यावेळेस स्नान करत असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तिथे छोटीशी अशी गंगाजलची बॉटल उपलब्ध होईल तुम्हाला. आणि नंतर काय करायचं आहे, ते घरी घेऊन आल्यानंतर घरातील लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील किंवा व्यक्ती असतील, सगळ्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि हा जो दिवस आहे तर आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी पण आहे, आपल्या घरामध्ये जे दोष असतील तर ते दोष दूर होण्यासाठी पण आहे. तर म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून पण स्नान करायचं आहे. कारण की काळे तीळ जे आहे तर आपल्या पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय असतात, म्हणून थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करू शकता तुम्ही.
ज्यावेळेस स्नान करणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरातील पितृदोष तर दूर होतच असतो, तर घरामध्ये आपल्या ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी पण दूर होतात आणि आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पण फळ मिळत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की घरामधील ज्यावेळेस आपण घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडतो, घराच्या बाहेर म्हणा किंवा घरामध्ये, त्यावेळेस त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे काय होते की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये वातावरण प्रसन्न राहते. नंतर मग आपल्याला देवपूजा ते करून घ्यायचं आहे. घरातील आपली जी दररोज आपण देवपूजा करतो, देवपूजा करून झाल्यानंतर तर आपल्याला हे जे पान घेऊन यायचं आहे तर हे आपल्याला सकाळीच घेऊन यायचं आहे. तर त्या पानाचा आपल्याला काय करायचं आहे, तर आता पिंपळाच्या वृक्षावरती आपल्या पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते आणि भगवान विष्णूंचा पण वास असतो, कारण की पिंपळाचं वृक्ष असं आहे की त्या वृक्षावरती सगळ्या देवी देवतांचा वास असतो, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आता जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर जात असताना काय करायचं आहे की अगोदर एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे मग कच्चं दूध असेल तर थोडंसं कच्चं दूध त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं चंदन मग तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि हे जे सगळं एकत्र बनवायचं आहे मिश्रण याचं, आणि जिथे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. जात असताना अगोदर काय करायचं आहे, आपल्याला तिथे पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावण्यासाठी एक दिवा घेऊन जायचा आहे. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला मोहरीच्या तेलाचा घेऊन जायचा आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही मग तुपाचा पण दिवा घेऊन जाऊ शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ पण घेऊन जायचे आहेत. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे एक तांब्या भरून जल घेतलं आहे तर ते जल आपल्याला तिथे पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि नंतर धूपदीप लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि नंतर आपल्याला धूपदीप लावून झाल्यानंतर आपण जो दिवा घेऊन गेला तर तो जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर मग काय करायचं आहे, एक मंत्र म्हणायचा आहे आपल्याला 108 वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर मग काय करायचं आहे की पिंपळाच्या वृक्षाच्या आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायचा आहे. आणि त्याचबरोबर मग आपल्याला पिंपळाच्या वृक्षाच्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि तुम्ही ज्यासाठी ते पिंपळाच्या वृक्षाचं पान तोडणार आहात त्याबद्दल मग सांगायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही त्याबद्दल तुम्ही काही उपाय करणार आहात तर त्याबद्दल सांगायचं आहे. किंवा मग तुमची एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नाही, घरामध्ये मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील जे पण काय असेल तर त्याबद्दल मग सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर आपल्याला मग तिथे मग पिंपळाच्या वृक्षाचे एक पान आपल्याला तोडायचं आहे आणि ते पान तोडल्यानंतर मग आपल्याला तिथे न थांबता सरळ घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कोणाच्या घरी वगैरे जायचं नाही. घरी आल्यानंतर अगोदर काय करायचं आहे की देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण आता देवपूजा तर केलीच आहे, तर आपण देवघरात दिवा प्रज्वलित हा करत असतो, पण त्या व्यतिरिक्त वेगळा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामध्ये की आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना त्या त्या म्हणजेच की त्या सेवेचं म्हणा किंवा त्या उपायाची साक्ष म्हणून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण जे पान आणलं आहे तर ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही त्या पानावरती गंगाजल पण टाकू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, चंदन घ्यायचं आहे. आणि चंदन घेतल्यानंतर त्या पानावरती तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल लिहायचं आहे. आता धनप्राप्ती नाही, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा तुमची एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नाही, मुलांबद्दल असेल किंवा घरातील इतर व्यक्तींबद्दल असेल, जी कोणती पण इच्छा असेल त्याबद्दल मग कमी अक्षरामध्ये त्या पिंपळाच्या पानावरती आपल्याला लिहायचं आहे. आणि ते जे पान आहे तर आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचं आहे, म्हणजेच की देवघरामध्येच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की देवपूजेमधलं आपल्याला एखादं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या वस्त्रावरती आपल्याला ते पान ठेवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये ते वस्त्र आणि पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती जी आपण इच्छा लिहिली आहे तर त्याबद्दल सांगायचं आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णूंना प्रार्थना करायचं आहे. आणि भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर हा मंत्र 108 वेळा किंवा तुम्ही 21 वेळा म्हणला तरीही चालेल. आणि ते जे पान आहे तर त्या पानाची आपल्याला एखादी पोटली बनवायची आहे किंवा मग तुम्ही ते जे पान आहे तर ते तशाच पद्धतीचं पान मग तुम्ही तुमच्या घरामध्ये छोटा मोठा व्यवसाय आहे त्यासाठी उपाय करत असाल तर ते पान मग तुम्ही तुमच्या तिथे व्यवसायाचे तिथे ठेवायला देऊ शकता. तुम्ही घरामध्ये दारिद्र्य येत असेल, सतत अडचणी येत असतील तर घरामधील तिजोरीमध्ये तुम्ही हे पान ठेवू शकता किंवा घरातील एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या खिशामध्ये ठेवायला देऊ शकता किंवा पाकिटामध्ये ठेवायला देऊ शकता. मुला मुलींचे विवाह जुळून येत नसेल, जे पण काय असेल ज्या व्यक्तीसाठी करत असाल तर ते जे पान आहे तर ते पान तिथे ठेवायला द्यायचं आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की जी कोणती इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल आणि भगवान विष्णूंची पण आपल्यावरती कृपा राहते. म्हणून मग आपल्याला हा एकादशीच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.